कुठलीही सभा असो, फक्त समोरचा बोलला का टाळ्या वाजवायच्या. <laughs> आयला काय साहेबांनी भाषण केलं, लेक्चर देता देता पब्लिक खुश आणि बस. आले का 2 रुपये घेणार, 100 रुपये मरुदीर जाऊ दे, देऊन टाक मतदान. कोणलाय काय कोणला, कोणी खासदार झाला तरी एकच, कोणी आमदार झाला तरी एकच, काय फरक पडतोय का?
आपण आहे तिथंच.
बस.
आपण आहे तिथंच.
वापायचा दिवस आणले जनतेला. फाशी घ्यायला काही दिवसातच लोकांना लागणार आहे. कुठलाही खासदार झाला, कुठलाही काही झाला, आजपर्यंत कोण खासदार झाला आणि कोणी खासदारांनी येऊन स्थानिक प्रश्न सोडवले नाहीत आणि लोकांची त्यांना गरजसुद्धा नाही. फक्त आता आहे ना, ते फक्त मतदान मागायला येणार आहेत.
पण आता आहे ना गरज लोकांची.
पण मला असं वाटतंय लोकांनी शहाणे जर असतील, ते म्हणतात आम्ही शहाणे मतदार आहोत, काय म्हणून मतदान करायचं या मूर्खांना? हा उठणारे सोंड्या येणारे इथं गावात द्या. आता आम्ही खासदार केला उभा राहिलोय, मतदान आम्हाला. तुम्ही मतदानाच्या लायकीचे नाही आणि तुम्ही खासदार म्हणून कुठल्याही जनतेची काहीही सेवा करत नाही. तुम्हाला किती तुमचे बार बांधता येतील, किती वाईन शॉप टाकता येतील, याच्या पलीकडे तुम्हाला कुठल्याही खासदाराला आणि कोणाला पैसा कमवणे याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही त्यांच्या लाईफमध्ये टार्गेट नाही आहे. जनता तर गौण आहे या लोकांसाठी.